स्वामी म्हणतात, ज्याचं नशीब चांगलं असतं त्याचं मन नेहमीच शुद्ध असतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला व्हिडिओ आहे कुलदेवतेचा मान सन्मान का करावा? तर विवाह, संतती, आर्थिक सुबत्ता, कौटुंबिक शांती, बाधा, शत्रुनाश, व्याधी व आरोग्यसंबंधी सर्व प्रश्न सुटतात. कुलस्वामीची कृपा होते म्हणून आपण कुलस्वामींचा मान सन्मान करायचाच. तो कसा, त्याची माहिती संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. श्री स्वामी समर्थ. कुलदेवताचा मान सन्मान का करावा? श्री स्वामी समर्थ. घरातील काही स्त्रियांना काही कारणाने अडचणी, समस्या उद्भवल्यास देवीला नवस बोलण्याची सवय असते. नंतर मात्र त्यांना केलेल्या नवसाचा विसर पडतो. काय नवस केला हे लक्षातच राहत नाही. कालांतराने विविध समस्या उद्भवतात. म्हणून 11 अलंकार कुलदेवतेस व्हावे. त्यात न फेडल्यास नवसाची पूर्तता होते. घरातील विवाहाचे कार्य मुख्यतः हे कुलदेवतेच्या अधिकारातील आहे. त्यामुळे विवाहातील 11 अलंकार वाहून कुलदेवतेचा मान सन्मान केल्यास त्या अडचणीतून सुटका होते. मातोश्री आईसाहेबांचे अलंकार. मातोश्री आईसाहेबांचे 11 अलंकार. 1. साडी चोळी बांगड्या. 2. मणी मंगळसूत्र जोडवे विरोधे. 3. हळद कुंकू 125 ग्रॅम. 4. गुलाल शेंदूर 125 ग्रॅम. 5. हार आणि वेणी. 6. पंचखाद्य खारीक, खडी साखर, खसखस, खोबरे, खवा. 7. खेळणा आणि पाळणा. 8. पुरणाचा नैवेद्य. 9. ओटीचे सामान खण, गहू, सुपारी, पैसा इत्यादी. 10. 5 प्रकारची फळे, नारळ, विडा, दक्षिणा. 11. होमपुडा. त्यात काय असते? हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुले, धूप, दीप, कलश, पळी, भांडे, तामान व पुरणाचे दिवे. याची आपण आहुती देताना नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः असं जर म्हटलं तर आपल्या सर्व संकटापासून मुक्तता तर होतेच, पण आपण जे नवस करण्याची प्रथा असते त्यातून सुद्धा मुक्तता होते. आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान ह्या स्वरूपात केला तर कुलदेवतेला आपला मान सन्मान स्वीकारावाच लागतो आणि आपण किंवा आपल्या पूर्वजांनी किंवा आपल्या मातापित्यांनी केलेले नवस जो विसरलेला असतो त्या नवसापासून सुटका होते. कुठलाही त्रास न होता त्या त्रासबाधेतून परमपूज्य सद्गुरू स्वामी माऊली आपल्याला काढतात. तर आपण न विसरता ह्यो अनुभव घ्या, अशा स्वरूपाचे तुम्ही कार्य करा आणि बघा, प्रचिती 100% येणार. तुम्हालाही कुठल्याही नवसाचा त्रास कसलाच होणार नाही, कुठल्याच व्याधी होणार नाही.
तर आपला व्हिडिओ कसा वाटतोय, तुम्हाला आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ अशी एक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.